स्त्रियांच्यावरचा अन्याय थांबला पाहिजे. एकीकडे आपण म्हणतो स्त्री पुरुष समानता आहे, आजची स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभी आहे, तर त्या स्त्रीच्या बाबत सुरक्षितता नाहीये का, हा प्रश्न कुठेतरी उठतो. आज आता बरेचशा न्यूज मी ऐकलेले आहेत की फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तर काही कायद्याअंतर्गत फाशीची शिक्षा अशी एका दिवसात देता येत नाही, असंही काही काही जणांनी कमेंटमध्ये मी बोललेलं आहे. एका रात्रीमध्ये नोटबंदी होऊ शकते, एका रात्रीमध्ये सरकार बदलू शकतं, एका रात्रीमध्ये लॉकडाऊन होऊ शकतं, तर मग एका रात्रीमध्ये ह्या सर्व गोष्टी, एका रात्रीमध्ये फाशीची शिक्षा का नाही होऊ शकत? हॅलो नमस्कार, मी प्रियंका. तर आज कुठल्याही प्रकारचा व्लॉग येणार नाहीये. मला काही गोष्टी तुमच्याशी क्लिअर करायच्या आहेत, काही गोष्टी बोलायच्या आहेत, त्या संदर्भातला हा आजचा व्हिडिओ असणार आहे. गेल्या मागच्या 2 महिन्यापासून आपण बऱ्याच न्यूज ऐकत आलेलो आहोत, बातम्यांद्वारे किंवा यूट्यूब, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम ह्याच्याद्वारे आपण पाहत आलेलो आहेत. तर महिलांच्या त्यांच्यावरती जे अत्याचार चालू आहेत त्याच्यावरची बातम्या आपण ऐकत आलेलो आहोत, पाहत आलेलो आहोत त्या बातम्या, न्यूज. तर आधी वाटलं ह्या विषयावरती आपण बोलावं की नाही बोलावं, कारण मला एक स्त्री म्हणून ह्या विषयावरती बोलायचं, एक महिला, एक मुलगी म्हणून बोलायचे, तो तळमळीनं बोलायचे. गेले 8 दिवस सारखे डोक्यात तेच विचार चालू आहेत. जे आपण न्यूज ऐकतोय, बातम्या ऐकतोय, तर कुठेतरी असं भयानक भयंकर वाटते हे सगळं ऐकल्यानंतर. भयानक स्थिती चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच. तर बोलावं की नको बोलावं या संभ्रमावस्थेत मी होते, पण मला वाटलं की मी माझे विचार मांडायला हवेत एक नागरिक म्हणून, एक स्त्री म्हणून. तर मी बोलतीये, माझ्या मनात काय चालू आहे, माझ्या डोक्यात कुठले विचार चालू आहेत हे मला नक्कीच तुमच्याशी शेअर करावेसे वाटतात. गेले इतके दिवस आपण या सगळ्या बातम्या ऐकतोय. आता कोलकात्यातली परवा आपण जी बातमी ऐकली त्याच्यानंतर इतका उद्रेक झाला या सगळ्या गोष्टींचा, भयंकर विकृत परिस्थिती होती ही सर्व. मागच्या 2 महिन्यापासून आपण सगळ्या न्यूज ऐकत आलेलो आहोत. तर कुठेतरी वाईट वाटतंय, चीड येते प्रचंड. आपले कठोर कायदे जे आहेत या संदर्भात, तर ते कडक कायदे झाले पाहिजेत असं प्रत्येकाला वाटतं. प्रत्येक बदलापूरची जी परवाची घटना झाली ती तर इतकी निर्दयी घटना होती की प्रचंड उद्रेक झाला त्यासुद्धा गोष्टींचा. त्यामुळे असं वाटतं की कुठेतरी आपण बोललं पाहिजे ह्या विषयावरती. आपण इतर सगळ्या विषयावरती बोलतो, मग ह्या विषयावरती का नाही बोलत, का नाही आपण आपलं मत मांडू शकत किंवा व्यक्त करू शकत, असं कुठेतरी वाटलं. म्हणून मग मी म्हटलं बोलावं थोडंफार जे आहे ते. जी स्त्री कुठेच सुरक्षित नाहीये का, ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर मनाला एकच प्रश्न पडतो की आजची स्त्री कुठेच सुरक्षित नाहीये का. अक्षता म्हात्रे मागच्या महिन्यातील ती घटना आहे, तर ती घरात काही वादविवाद झाल्यानंतर ती मंदिरामध्ये, मंदिराच्या पवित्र स्थानी ती गेलेली असताना तिच्यावरती अत्याचार झाले. मंदिराच्या ठिकाणी सुद्धा स्त्री सुरक्षित नाहीये का असं कुठेतरी वाटतं. ती सगळी घटना ऐकल्यानंतर त्या नराधमांना पकडलं गेलं, त्यांना शिक्षा सुद्धा ठोठवण्यामध्ये आलेली आहे, पण त्याच्यानंतर पुढचे काहीच अपडेट आलेले नाही आहेत. आपण वाचतो आहोत सोशल मीडियाच्या द्वारे किंवा आता बरेचसे असे माध्यम आहेत त्याद्वारे आपल्याला सगळ्या घटना घडत समजत असतात. त्याच्या महिन्यातील घटना ताज्या असतानाच ह्या सुद्धा 8-9 ऑगस्ट दरम्यानची घटना कोलकात्यातली आपल्या सर्वांनीच ऐकली. तर ती घटना इतकी उद्रेक देणारी होती, इतकी निर्दयी प्रकारे तिच्यावरती अत्याचार करून तिला मारण्यात आलं. हे सर्व पाहिल्यानंतर, हे सर्व ऐकल्यानंतर अंगावरती शहार येतात. आपल्याला साधं स्वयंपाक करताना खरचटलं लागलं तर किती किती वेदना होतात आपल्याला. तर ज्यांच्यासोबत त्या घटना घडतात त्यांना किती त्रास सहन करावा लागत असेल. त्यांनी 30 तास ड्युटी केल्यानंतर विश्रांतीसाठी ती गेलेली असताना तिच्यावरती असे अत्याचार होऊन तिचं इतक्या निर्घृणपणे तिला मारण्यात यावं, ही खरंच काळीमा फासणारी घटना आहे आपल्या समाजातली. म्हणजे सर्वच घटना ह्या आता ज्या ज्या आपण ऐकतो त्या सर्वच घटना खूप लाजिरवाण्या आहेत, काळीमा फासणाऱ्या आहेत. आईवडिलांना जेव्हा सांगण्यामध्ये आलं, ते जिथे तिचे आईवडील जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले ते आपल्या मुलगीला पाहण्यासाठी, तर 3 तास त्या हॉलच्या बाहेर तिच्या आईवडिलांना ताटकळत उभा ठेवण्यामध्ये आलं. ज्या आईवडिलांनी आपल्या मुलगीला जन्म दिलेला आहे त्या आईवडिलांना 3 तास बाहेर ठेवण्यामध्ये आलं. त्या आईवडिलांना त्यांच्या फक्त मुलगीला पाहायचं होतं. त्यांनी सांगितलं वेगळं की तुमच्या मुलगीने सुसाईड केलेलं आहे, पण तिला पाहायला आतमध्ये गेल्यानंतर तिच्या आईवडिलांची काय अवस्था झाली असेल. आपल्याला हे ऐकतानाच इतका आपल्या शरीराचा थरकाप होतो, आपल्या अंगावरती काटा येतो, भयंकर वाटतंय सर्व ऐकल्यानंतर. तिच्या आईवडिलांची किती मानसिक स्थिती तेव्हा कशी असेल याचा कोणीच विचार करू शकत नाही. त्याच्यानंतर जगभरात सगळीकडे कॅन्डल मार्च झाले, निघताय, त्या आरोपीला सुद्धा पकडलं गेलं, पण त्यातले काही खूप साऱ्या गोष्टी संभ्रमावस्थेत टाकणाऱ्या आहेत. त्यातल्या काय कुठल्या गोष्टीचं कुठेच असं हे लागत नाहीये. पण हॉस्पिटलमध्ये सुद्धा, हॉस्पिटलच्या ठिकाणी रस्त्यावरती चालत जात असताना, कामाच्या ठिकाणी स्त्री सुरक्षित नाही का? तर त्या घटना भरीत म्हणून बदलापूरची जी आपण जी घटना ऐकली, ऑगस्टची ती घटना होती, पण ती घटना बाहेर पडली 19-20 ऑगस्ट रोजी. 19 ऑगस्ट नंतर बदलापुरात काय काय घडलं ते सर्व आपण न्यूजद्वारे ऐकत आलेलो आहोत. 4 वर्षाच्या मुलगीवरती सफाई कर्मचाऱ्यांनी अत्याचार केले त्या मुलगीवरती. 4 वर्षाच्या मुलगीला म्हणजे किती लहान लेकरू ते, काहीच कसं वाटत नाही निर्दयी लोकांना, असा प्रश्न पडतो. त्यांची किती विकृत मानसिक स्थिती असेल. आपण ह्या सर्व लोकांना नाही बदलू शकत, पण त्यांना शिक्षा तरी कठोरात कठोर करू शकतो ना, तेवढी तरी आपली न्यायव्यवस्था कडक असली पाहिजे. बदलापूरला ज्या लोकांनी उद्रेक त्यांचा संतप्त केला, रेल्वे स्टेशनवरती ते 12-12 13-13 तास उभं राहिले, त्यांनी जी फाशीची शिक्षा त्या नराधमाला द्या असं केलं, अशी ज्या घोषणा तिथे चालू होत्या, we want justice असं जे सुरू होतं ते त्याच वेळेला घडलं पाहिजे होतं, घडायला पाहिजे होतं. अशा नराधमांना फाशीची शिक्षा व्हायला हवी असं सर्वांना वाटतं आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी, जेणेकरून दुसऱ्या मुलगीकडे पाहण्याचा त्यांचा असं वाईट वाईट त्यांची प्रवृत्ती नसायला हवी.
आपण आपल्या मुलांना शिकवतो, गुड टच शिकवतो, बॅड टच शिकवतो, पण ते कितपत आपल्या मुलांना कळतं हे आपल्याला माहिती नाहीये. लहान वय आहे, आपल्याला वाटतं की त्यांना ह्या गोष्टींची जाणीव, म्हणजे ह्या गोष्टी नाही सांगितल्या पाहिजेत. 3 वर्षाच्या 4 वर्षाच्या मुलाला कितपत गोष्टी कळणार आहे, ते कितपत त्याला समजणार आहे. आपण तर सांगायचं काम करतोच, टच बॅड टच ह्या गोष्टी त्याला शिकवत असते. सांगता येत नाही लोकांची मानसिक वृत्ती कशी असेल, लोकांची मनस्थिती कशी असेल, त्या मनस्थितीचा आपण अंदाज सुद्धा करू शकत नाही. पण काही गोष्टी खूप संभ्रमावस्थेत टाकणाऱ्या आहेत. ती बदलापूरची जी शाळा आहे, आदर्श विद्या मंदिर असं त्या शाळेचं नाव आहे, तर त्या शाळेमध्ये मुला मुलींना वॉशरूमसाठी नेण्यासाठी तो सफाई कामगारच कशासाठी हवाय, तिथं महिला का नाही, हा प्रश्न पहिल्यांदा उद्भवतो. त्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे आहेत की नाही, बरं असतील तर मग त्याची पडताळणी का नाही झालेली, ज्यांना तुम्ही कामावरती रुजू करून घेताय त्यांची तुम्ही पडताळणी करताय का, त्यांचा पूर्ण त्यांचं बॅकग्राऊंड चेक करताय का? शाळेमध्ये मुलांना शिकवण्यासाठी मात्र फी भरमसाठ घेतली जाते, त्याच्यामध्ये कुठलीही म्हणजे असं एखाद्याची जर परिस्थिती नसेल तर टप्प्याटप्प्याने फी द्या असं सुद्धा सांगण्यामध्ये येत नाही. फी मात्र लगच्या लगेच हवी आहे तुम्हाला. मग मुलांच्या सुरक्षेची जबाबदारी शाळेची नाही आहे का? म्हणजे स्त्रिया कुठे सुरक्षित आहेत? आपण म्हणतो की आजची स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून उभी आहे, आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवरती आहे. आपण स्त्रीला देवीचं रूप मानतो, लक्ष्मीचं रूप मानतो. लक्ष्मीचं रूप मानून तिची पूजा तुम्ही नका करू, पण तिला निदान एक माणूस म्हणून, एक स्त्री म्हणून तर तिला या जगामध्ये चांगलं वावरू द्या, तिच्या स्वप्नांना बळ द्या. त्यांच्यावरती परिस्थिती ओढवते, त्या आई वडिलांची, त्या मुलींची किती मानसिक स्थिती असेल, कशी मानसिक स्थिती असेल. बदलापूरची जेव्हा ही घटना घडली गेली तेव्हा ज्या मुलीच्या बाबत ही घटना घडली तेव्हा तिचे आई वडील पोलीस स्टेशनमध्ये गेले होते तक्रार नोंदवायसाठी. साधा FIR नोंदवायला त्यांनी जवळजवळ 12 तास लावले. त्यांच्याकडे तक्रार नोंदवायची होती तर ती एक महिलाच होती. पोक्सो अंतर्गत अशा केस लवकरात लवकर FIR त्या गोष्टींबद्दल नोंदवून घ्यायला हवेत. तर मग त्या गोष्टीची FIR घ्यायला किंवा त्या गोष्टीची नोंद करून घ्यायला 12 तास का बरं लावले? आज भले त्या महिला, वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं असेल, आज त्या भले शाळेच्या एक शिक्षिका असतील किंवा मुख्याध्यापिका असतील, त्यांना थोड्या वेळासाठी निलंबित केलं असेल, पण पुढे पुढे काय, पुढे या गोष्टीला चालना कशी मिळायची? तर माझं फक्त म्हणणं इतकंच आहे, आत्तापर्यंत जे अत्याचार होत आहेत हे कधी थांबणार का, हे असेच चालू राहणार? मुलींना न्याय मिळणार कधी? त्या असं स्वतंत्रपणे वावरणार कधी? शाळेमध्ये त्या सुरक्षित नाही आहेत, हॉस्पिटलच्या ठिकाणी त्या सुरक्षित नाही आहेत, रस्त्यावरती सुरक्षित नाही आहेत, मंदिराच्या ठिकाणी सुद्धा त्या सुरक्षित नाही आहेत. मग महिला सुरक्षित आहेत कुठे? आपण भले आपल्या मुलांना आतापासून घडवू, शिकवू की गुड टच कसं, गुड टच बॅड टच ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकवू. आपण आपल्या मुलींना संरक्षणाचे, स्वसंरक्षणाचे धडे सुद्धा देऊ, त्यांना कराटे शिकवू, सगळ्या गोष्टी शिकवू, पण समोरच्याची मानसिक वृत्ती, मानसिक परिस्थिती ती कशी बदलणार आहे आपण, ते कुठेतरी हे सगळं थांबायला हवं.
जेव्हा आपले कायदे कठोर होतील तेव्हाच ह्या गोष्टी कुठेतरी थांबतील, तेव्हाच हे मुलींच्या वरचे अत्याचार थांबतील. आपण कॅन्डल मार्च केले, संपूर्ण जगामध्ये ते हे झालं, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस मोर्चे केले, त्या नराधमांना शिक्षा होईल 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, त्याच्यानंतर ते सुटणारच आहेत ना. त्यांना सोडता कामा नये, त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आता बऱ्याचशा न्यूज मी ऐकलेल्या आहेत की फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तर काही कायद्याअंतर्गत फाशीची शिक्षा अशी एका दिवसात देता येत नाही, असंही काही काही जणांनी कमेंटमध्ये मी बोललेलं आहे. एका रात्रीमध्ये नोटबंदी होऊ शकते, एका रात्रीमध्ये सरकार बदलू शकतं, एका रात्रीमध्ये लॉकडाऊन होऊ शकतं, तर मग एका रात्रीमध्ये ह्या सर्व गोष्टी, एका रात्रीमध्ये फाशीची शिक्षा का नाही होऊ शकत, त्या नराधमांना फाशी का नाही होऊ शकत? नुकतीच काल का आजच नुकतीच कोल्हापुरात परत बातमी आलेली आहे, त्या 10 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला आणि तिचा खून करण्यामध्ये आला. म्हणजे आजच्या स्त्रीने घराच्या बाहेर पडायचं नाही, आताच्या मुलींनी स्वतंत्रपणे असं वावरायचं नाही. कुठल्या गोष्टींबद्दल बोलायचं, एक ना अशा 100 गोष्टी घडतात, ज्या घटना आपल्याला समजतायत त्याच्यावरती आपण बोलू, पण ज्या गोष्टी समजत नाही, ज्या गोष्टी दडपण्यामध्ये येतात त्याच्याविषयी कसं बोलायचं आपण, किंवा काय बोलायचं, कुठल्या कुठल्या विषयावरती आपण बोलायचं. अशा एक घटना नाही आहेत, अशा कितीतरी घटना आहेत. मग स्त्रियांनी बाहेर जायचंच नाही, घराच्या बाहेर पडायचंच नाही, वावरायचंच नाही. आज प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठी झटत असते, तिला बाहेर पडावं लागतं, नोकरी निमित्ताने, मुलांच्या शिक्षणासाठी घराच्या बाहेर पडावं लागतं, भाजी आणायची असेल, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये स्त्रीला घराबाहेर पडावं लागतं. थोडंच ते घरामध्ये 24 तास थांबणार आहे आणि हे शक्य नाही आहे आत्ताच्या घडीला. म्हणून काय मग स्त्रीने घाबरून राहावं, तिने बाहेर पडताना एक मनामध्ये भीती बाळगून ठेवावी. हे कधी बदलणार आहे? जेव्हा आपले न्यायव्यवस्था जेव्हा कडक होईल, कायदे जेव्हा आपले कडक होतील, तेव्हाच हे सगळं होणार आहे. कुठेतरी या गोष्टींना आळा घातला पाहिजे, प्रतिबंध घातला पाहिजे. जे वाईट जसे नराधम आहेत, जे असे अत्याचार करतात त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, तेव्हाच कुठेतरी हे थांबेल. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एवढंच म्हणायचं की त्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी, बाकी मला काहीच म्हणायचं नाहीये. डोक्यामध्ये ना भरपूर विचार येत होते, भरपूर, पण आता कॅमेरा जसा मी ओपन केला तसं मला बोलता येत नाहीये. काय बोलावं, कुठला विषय तुमच्यासमोर बोलावा, मला काहीच कळत नाही. जेवढं मला बोलता आलं तेवढं मी बोललेली आहे. डोक्यामध्ये सतत सतत तेच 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 विचार, कुठेतरी फार डिस्टर्ब झाल्यासारखं वाटतंय. पण जेवढं मला बोलणं शक्य झालंय तेवढं मी बोललेली आहे तुमच्यासमोर. आपण आपल्या घरामध्ये आपल्या मुलांशी, आपल्या पाल्यांशी कम्युनिकेट सुद्धा राहिलं पाहिजे, कम्युनिकेशन सुद्धा केलं पाहिजे. मुलींना खास करून सांगायचंय, कॉलेजच्या ठिकाणी असेल, आपण जॉबच्या ठिकाणी जात असू, तिथं आपल्याला कोणी त्रास देत असेल तर आपण ते आपल्या घरच्यांना सांगायला हवं, मन मोकळेपणाने सांगायला हवं. आपल्या आईवडिलांशी आपलं बोलणं मन मोकळं असायला हवं. कुठल्या लाडकी बहीण योजना सुरू केली आहे त्याच्यापेक्षा लाडकी बहीण सुरक्षा योजना चालू करा, म्हणजे आताची स्त्री घराच्या बाहेर सुरक्षितपणे बाहेर पडेल, तिला मन मोकळेपणाने जगता येईल, तिला आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळासाठी, आपल्या स्वतःच्या स्वाभिमानासाठी जगता येईल.
ती तिचं आयुष्य सुंदर प्रकारे जगू शकेल. इतके आपले कायदे कडक झाले पाहिजेत. आणि त्या नराधमांना आत्ता ज्या ज्या स्त्रियांवरती अत्याचार झालेले आहेत, कोलकात्यामधली असेल, बदलापूरमधली असेल, अक्षता म्हात्रेविषयी असेल, आता कोल्हापुरातील 10 वर्षाच्या मुली, शिये गावातील 10 वर्षाच्या मुलीवरती झालेल्या अत्याचाराची घटना असेल, तर त्या सगळ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. म्हणजे की आपले कायदे कडक असायला हवेत, एवढंच मला वाटतं, एवढंच मला तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून सांगायचं आहे. धन्यवाद.